हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा जास्तीत जास्त. आणि माझी रेसिपी आहे आज मुगाची डाळ. कांदा, टमाटर, जिरं, मोहरी, लसण पाकळ्या ठेचून टाकल्या. मिरची पावडर, मीठ, धनिया पावडर, हळद. तेल गरम झालं. मोहरी टाकली, जिरं, लसण पाकळ्या, लसण पाकळ्या तांबूस झाल्या. कांदा, कांदा लाल होतपर्यंत करपायचा. बघा तर कांद्याचे तांबूस होऊन राहिले. कांदे तांबूस झाले. आता मेथी पावडर टाकून, मेथी पावडर, कढीपत्ता, लाल मिरची पावडर, हळद, धनिया पावडर, मीठ.
हे मसाले होऊ द्यायचे. टमाटर, तर बघा, हे मुगाचे दाणे आहे, त्याला कोंब असे आले आहे. रात्रभर भिजू ठेवले होते आणि मग बांधून ठेवले, तर असे कोंब येऊन गेले एकदम मस्त. आता फोडणी देऊन बघा, टमाटर शिजून राहिले, थोडंसं याच्यात पाणी टाकून मसाला हा चांगला झाला आहे. बघा, अशा प्रकारे मसाला झाला आहे. आता आपण हे दाणे सोडून घेऊ. टिफिनवर वगैरे अशी सुकी भाजी देता येते. पण मी याला आता थोडीशी रस्सेवाली भाजी बनवणार आहे. घरी वगैरे भातासोबत खायला वगैरे थोडासा रस्सा हवा म्हणजे छान वाटते. एक वाफ काढून टाकून मी हे गरम पाणी केलं होतं म्हणजे पटकन लवकर होते आणि रस्सा देखील मस्त होतो. तर हा पाणी सोडून घेऊ. नेहमीच भाजी बनवताना गरम असा पाणी सोडायचा, कारण की त्याच्याने रस्सा देखील तरी वगैरे चांगली सुटते आणि भाजी लवकर अशी शिजते. आता झाकून ठेवू. तर बघू भाजी, बघा कशी उकडून राहिली आणि शिजूनही राहिली मस्त. बघा अशी तरी भाजीचा कलर असा छान सुटला आहे, एकदम मस्त असा सुगंध येऊन राहिला आहे.
तर आपण अजून बघून घेऊ शिजली का, तर शिजायची आहे, तर याला अजून होऊ देऊ. तर भाजी झाली का बघू. भाजी मस्त अशी बघा, मस्त अशी झाली आहे, तरी सुटली आणि अशी लुतकुदी झाली आहे. तर आपण याच्यात कोथिंबीर सोडून घेऊ, गॅस बंद करून घेऊ. तर या तर मग जेवण करायला मस्त अशी झणझणीत भाजी. बा कशी वाटली तर.